रोज रोज नाश्त्याचं टेन्शन, पोहे उपीट खाऊन कंटाळा आला आहे, तर बनवूया मग आज एक वेगळ्या पद्धतीचं थालीपीठ. तर हे थालीपीठ कसं बनवायचं, अगदी सोपी पद्धत आहे. तांदळाच्या पिठीपासून मी थालीपीठ बनवलेलं आहे, जास्त पीठ वापरलेलं नाहीत. तर हे थालीपीठ थालीपीठ अतिशय सुंदर, चवीला रुचकर आणि तव्यावर भाजलेलं नाही, मी पॅनमध्ये केले. तर करायचं कसं हे आपण पाहूया. तर तांदूळ पिठी अंदाजे एक कप घेतलेली आहे मी आणि त्याच्यात मी दोन कांदे घातलेले आहेत. अगदी मस्त चौकोनी कांदा कट केलेला आहे, थोडंसं लसूण घातलेलं आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि याच्यात आपल्याला थोडेसे हिंग पावडर घालायचे आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि तेल पण एक चमचा मी घालते. हळद घातलेली आहे पाव चमचा, एक चमचा धना पावडर घातलेली आहे, थोडंसं तेल घालते आणि मस्तपैकी काट्या चमच्याने हलवून घेते. तर व्हिडिओ पाहतच आहात तुम्ही, तुम्हाला आवडतो व्हिडिओ तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट तर नक्कीच करा. मला कमेंट तुमच्या वाचायला खूप आवडतं. तर थोडं थोडं पाणी घालून हे आपण असं पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी मी हातानं मळून घेते. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे, पण मिरची घालायला विसरली, मग आता नंतर मिरची आपण घालूया म्हटलं. मी मिरची घातलेली आहे, मिरची घालून एकदा परत मळून घेते. तांदूळाची पिठी चिकट असते त्याप्रमाणे चिकट झालं आहे. पोळपाटावर मी एक कापड घालून घेतला आहे, तो कापड भिजवून घेतला आहे ओला करून. आता वरून थोडंसं पाणी लावते मी त्याला आणि तर पाणी लावूनच आपल्याला हे थापायचं आहे. तर पोळपाटावर थापलं तरी चालेल किंवा डायरेक्ट पॅनमध्ये थापलं तरीसुद्धा चालेल, कारण गार पॅनमध्येच आपण करणार आहोत. तर थालीपीठ आपलं थापून झालेलं आहे. तर शेवटचा हात एकदा फिरवून घेते मी आणि मस्त थालीपीठ झालेलं आहे. आता आपण पॅन घेऊयात. पॅनला आतून तेल लावून घ्यायचं आहे. तर तेल असं सर्वत्र लावून घ्यायचं आणि जसं तव्यावर आपण थालीपीठ टाकतो त्याच पद्धतीने अगदी मस्त पॅनमध्ये थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. आता थालीपीठ टाकलं की कापड हे आपोआप आपलं निघतं आहे. तर मी कापड काढून घेते आहे. आता थालीपीठ आपलं झालेलं आहे. वरून पाणी घालायचं म्हणजे मस्त खाली तेल आणि वरून पाणी अगदी छान कुक होतं आहे. आता गॅस मध्यम आचेवर दहा मिनटं आपल्याला लावायचं आहे आणि वरून झाकण ठेवायचं. आता झाकणाचं पाणी कसं आत मुरतं आहे बघा. आता तुम्हाला मी दाखवते, हे बघा अशा पद्धतीने जे वरून पाणी आपण शिंपडलेलं आहे ते परत मुरण्यासाठी मस्त होतं बघा. अगदी छान थालीपीठ आहे. अजून आपल्याला थोडंसं कच्चं वाटतंय म्हणून परत एकदा मी गॅस लावून ठेवला, अगदी मंद लावलेला होता. आणि आता आपलं हे फा थालीपीठ तयार आहे. एका बाजूने खूप छान भाजले आणि वरून पाणी असल्यामुळे वाफेवर अतिशय सुंदर आणि मस्त खमंग खुसखुशीत असं थालीपीठ झालेलं आहे. तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला शालिनी डॉटर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर खायचं कशासोबत, तर थोडंसं कांदा घेतलेला आहे स्लाईसमध्ये आणि मी चटणी घेतलेली आहे, त्याच्या थो सोबत मी थोडंसं सॅलड घेते.
चिंचेची आंबट गोड चटणी आहे.
तर काकडी आणि गाजर.